नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. काल दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, परिवहन मंत्री, आरोग्यमंत्री, पर्यावरण मंत्री आणि मदत जलसंपदा आणि आपत्ती निवारण, मदत आणि पुनर्वसन मंत्री असून मंत्रिमंडळातील मोठी फौज मराठवाड्यातील दुष्काळग्रस्त भागात पाहणी करण्यासाठी फिरत आली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर आणि लातूर जिल्ह्याचा दौरा केला, पण त्यांच्या या दौऱ्यात ते बांधावर गेले नाही अशी असं विरोधकांची टीका आहे. आणि प्रसारमाध्यमांनी पण त्यांचे जे कार्यक्रम दाखवले त्यात ते कुठं बांधावर गेलेले दिसत नव्हते, हेही तेवढंच खरं. हा, मात्र त्यांनी नदीकिनारी जिथं पुरामुळं जमीन खरडून गेली आहे किंवा पिकं फार सपशेल झोपून गेली आहेत ते भाग पाहिले. त्यांना राज्यातलं ब विरोधी पक्षातल्या नेत्याकडं कुठलं पद आहे हे सुद्धा लक्षात राहिलं नाही, एवढं त्यांच्या मनावर ह्या पूरग्रस्त परिस्थिती पाहून परिणाम झाला होता की काय असं म्हणण्याची वेळ उजनी इथं आली. कारण उजनीत त्यां जमलेल्या समुदायापुढं बोलताना त्यांना ओमप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे आमदार आहेत की खासदार आहेत हेच लक्षात राहू नये का जाणून बुजून त्यांनी ते तसं केलं का आपल्याच पक्षातील एखाद्या खास अशा व्यक्तीला माझं ओमकड कसं लक्ष आहे हे दाखवून देण्यासाठी हे त्यांनी केलं हे कळण्यास मार्ग नाही. हळू कळणार देवेंद्र फडणवीस हे कळू पण देणार नाही. मात्र त्यांच्या त्या विसरभोळेपणामुळं त्यात अशा गंभीर परिस्थितीतही तेथील लोकांची करमणूक झाली आणि लोकांना तेवढंच आयती एक संधी मिळाली की मुख्यमंत्री एक का मुख्यमंत्रीसुद्धा त्याच्या लक्षात काही राहतंय की नाही असं म्हणणे तिथं चर्चा उजनी आणि परिसरात तिथली बासुंदीवर ताव मारत काही लोक करताना आपणाला तिथं दिसून येते होते. धाराशिव जिल्ह्यातील तेरणा, मांजरा, वाशिरा, बाणगंगा, रामगंगा, उल्फा, चांदणी, सीना या नद्यांना गेले पाच सहा दिवस पूर आल्यामुळं अगदी जन <clears throat> शेतकऱ्यांची वाताहत झाली आणि त्यांची कुटुंब उद्ध्वस्त झाली असं हे चित्र सर्वत्र. आणि आज या लोकांना सांत त्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं मदत किती आणि कशी मिळाली मिळायला पाहिजे, खऱ्या अर्थानं कोण कुठला भागात जास्त नुकसान झालं आहे याचा एकत्रित अहवाल आता विरोधी पक्ष पण सभागृहात ठेवण्यासाठी तयार करत आहे. आणि त्या ह्याच्यातूनच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठा ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे धाराशिव जिल्ह्यातील झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी येणार आहे. आज सकाळी ते मुंबईतून विमानानं लातूर विमानतळावर उतरतील. लातूर विमानतळावरून ते मग लातूर जिल्ह्यातील मांजराकाठच्या गावाला भेट देऊन तेथील नुकसानीची पाहणी करतील. तेथून ते साधारण बाराच्या दरम्यान दुपारी बाराच्या दरम्यान कळंब तालुक्यातील इटकूर येथे भेट देतील. इटकूर येथील इटकूर येथे झालेल्या वाशिरा नदीचा नदीला आलेल्या पुरामुळं झालेल्या नुकसानीची ते पाहणी करतील आणि तेथून ते साधारण दुपारी सव्वा दोनच्या दरम्यान दोन सव्वा दोनच्या दरम्यान पारगाव तालुका वाशी येथे मांजरा नदीनं जे रुद्र रूप धारण केलं होतं त्यामुळं काय नुकसान झाले याचीही पाहणी करतील. आणि पुढं ते बीड जिल्ह्यातील कुर्ला येथे भेट देतील. तेथून ते जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील पूर गोदावरीच्या पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करतील. आणि आजच्या शेवटच्या दिवशी ते आजच्या दिवसाच्या शेवटी ते पैठण तालुक्यातील विहामांडवा परिसरातील नुकस पुरामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी करणार आहेत. महाविकास आघाडीचे धाराशिव जिल्ह्यातील दोन्हीही आमदार, खासदार हे तिघंही दररोज पूरग्रस्त भागात जाऊन तेथील पाहणी करतात, लोकांना धीर देतात आणि प्र प्रशासनाच्या कर्मचारी वृंदांना त्यांनी कसं काय हे करावं, काय करावं याच्या सूचना पण करत असतात आणि तातडीनं पंचनामे करा हेही आवर्जून सांगतात, असं एकंदरीत दिसून येते. आता परवा जी राज्य शासनानं जून ते ऑगस्ट दरम्यानच्या अतिवृष्टीची नुकसान भरपाईची रक्कम जाहीर केली आहे. त्या रकमेतून भरीव असं काही लोक शेतकऱ्यांना मदत झालेली नाही, ती तुटपुंजीच आहे. एक हेक्टरी आठ हजाराच्या आसपास ती रक्कम धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर या आठवड्यात जमा होईल. याचा अर्थ एकरी काय भाव धरला गेला आहे हे तुमच्या लक्षात येईल. साधारण तीन सौ तीन हजार ते बत्तीसशे रुपयाप्रमाणे एकरी नुकसान भरपाई दिली जाणार आहे. आणि शेतकऱ्यां जो ज्यांना आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्या शेतकऱ्यांची तशी ही क्रूर चेष्टाच आहे. <clears throat> केशेगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची उभारणी करणारे गेली जवळपास चाळीस वर्षाहून अधिक काळ साखर उद्योगात सतत कार्यरत असणारे आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन अरविंदजी गोरे यांना डेक्कन शुगर टेक्नॉलॉजीकडून जाहीर झालेला साखर गौरव पुरस्कार <clears throat> बावीस तारखेला पुणे येथे प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार कृषीमंत्री <clears throat> Dattatray भ भरणे आणि सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते देण्यात आला. कार्यक्रमाला अरविंददादा गोरे यांचे स समर्थक, हितचिंतक आणि महाराष्ट्रातील साखर उद्योगातील तज्ज्ञ मंडळी, ज्येष्ठ मंडळी उपस्थित होती. जागजी तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील एन व्ही पी शुगर्स या गुळ पावडर निर्मिती कारखान्याचा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या गाळप हंगामाचं कार्यक्रम अग्निप प्रदीपनाचा कार्यक्रम काल कारखाना स्थळावर पार पडला. कारखान्याचे <clears throat> ज्येष्ठ संचालक आप्पासाहेब व्यंकटराव पाटील आणि त्यांच्या सुविद्य पत्नी यांच्या हस्ते पूजा करून अग्नी प्रदीपन करण्यात आलं. कार्यक्रमाला कारखान्याचे चेअरमन नानासाहेब उर्फ बालाजी व्यंकटराव पाटील, धनंजय व्यंकटराव पाटील, पाटील सर्व क पाटील कुटुंबीय, कारखान्याचे सर्व कर्मचारी, सभासद आणि शेत ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या वर्षीच्या गळीत हंगामात जवळपास दोन लाखाच्या वर ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट एन व्ही पी शुगर्सनं ठेवलेलं असून एन व्ही पी शुगर्स पहिला चाचणी हंगाम, त्याच्यानंतर पहिला हंगाम गळीत हंगाम या काळात जो कारखान्याला शेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊस घातला आहे त्यांचं वेळेवर दर पंधरा दिवसाला ऊसाचं बिल दि दिल्या गेलेलं असल्यामुळं शेतकऱ्यांचा या कारखान्यावर विश्वास आहे. त्यामुळं या वर्षीचा गळीत हंगाम यशस्वीरित्या आणि ठरलेलं उद्दिष्ट पूर्ण करणारा ठरेल असं सूच एकंदरीत चित्र आहे. नवरात्राची आज चौथी माळ आहे. <clears throat> चारी गेली तीन दिवस नवरात्रात <clears throat> तुळजापूरची तुळजाभवानी, येरमाळ्याची येडेश्वरी, धाराशिवची धारासूर मर्दिनी या मंदिरात भाविक दररोज सकाळ संध्याकाळ दर्शनाला गर्दी करतात आणि मनोभावे देवींची पूजाही करतात. आज आपल्या नवरात्रीच्या नवदुर्गामधील चौथी नवदुर्गा आहे आहेत त्या डॉक्टर वीणा आशिष काळे पाटील बारकुल. वीणा डॉक्टर वीणा यांचे वडील कैलासवासी विश्वनाथ बारकुल हे येरमाळ्याचे रहिवासी आणि त्यांचं माध्यमिक शिक्षण येरमाळा येथील ज्ञानोदय विद्यालयात पार पडलं. साधारणतः चौऱ्याऐंशीच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दरम्यान विश्वनाथ बारकुल हे पोलीस दलात भरती झाले आणि नोकरीनिमित्तानं त्यांनी धा त्या काळचं धाराशिव उस्मानाबाद आणि आत्ताचं धाराशिव इथंच आपलं राहण्यास प्रारंभ केला. त्यांच त्यांनी जिल्ह्यातील अनेक पोलीस स्टेशनला त्यांनी ब काम केलं, पण ते सेवा त्यांच्या मृत्यू अगोदरपर्यंत ते महामार्ग पोलीस या शाखेत कार्यरत होते. त्यांची वीणा ही ज्येष्ठ कन्या. वीणा डॉक्टर वीणांचं माध्यमिक शिक्षण धाराशिव येथेच पार पडलं. त्यानंतर त्यांनी वै बारावी झाल्यानंतर वैद्यकीय महा याला शिक प्रवेश घेतला आणि एम बी बी एस पूर्ण केलं. त्यांचा साधारण पंच्याण्णवच्या आसपास, आपलं दोन हजार पंधराच्या आसपास डॉक्टर आशिष काळे पाटील यांच्याशी विवाह झाला आणि या दोघांनी मिळून मग धाराशिव शहरात अभय क्लिनिक हे हा दवाखाना सुरू केला. त्या आता दवाखान्याला दवाखाना ते अगदी <clears throat> व्यवस्थित चालवतात आणि दवा त्यांच्या दोघांच्याही ह्याच्यावर रुग्णांचा विश्वास असतो. सध्या डॉक्टर वीणा या इगतपुरीतील मेडिकल कॉलेजमध्ये एम डीचं शिक्षण घेत आहेत आणि त्यांच्या एम डीचं हे शेवटचं वर्ष आहे आणि त्या एम हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर परत धाराशिव येथे येऊन आपला व्यवसाय करणार आहे. येरमाळ्याची तशी येरमाळ्याच्या या डॉक्टर कन्या अनेक रुग्णांच्या <clears throat> आशा म्हणून त्यांच्याकडं लोक पाहत असतात. त्यांनी त्यांचं एम डीचं पू शिक्षण यशस्वीपणे पूर्ण हो आणि त्या <clears throat> परत आपल्या वैद्यकीय व्यवसायात सक्रिय होत, हीच या नवरात्रानिमित्त त्यांना शुभेच्छा आणि यांच्या पुढील वाटचालीस आम्हा आपल्या अण्णा या ट्यूब यूट्यूब चॅनलतर्फे शुभेच्छा. आज आपण इथंच थांबूया. आपण आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.